नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस वार गुरुवार.
शेगावीचे पुष्कळ जन आले नागपुरा जाऊन, परीन झाले दर्शन समर्थांचे कोणाला. चौक्या पहारे सभोवार कडेकोट होते फार, समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला, दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावचे. आला सीता बर्डीसी गोपाळ बुटीच्या सदनासी, तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले दोन चार. शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला, परी तो न त्यांनी जुमानिला बळकट होता म्हणून. हरी पाटील शिरला आत, गडबड झाली तेथे बहुत, तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने.